रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाच तारखेला मेळावा मोर्चा आहे आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही सामील होणार आहे असं आव्हानच आणि आदेशच माननीय उद्धव साहेबांनी दिलेलं आहे त्यामुळे आम्ही सामील होणार दोन वर्षे एकत्र दोन वर्ष एकत्र निघण्यासंदर्भात चर्चा चालू होती त्याच्याबद्दल काही निर्णय नाही पाच तारखेला ते एकत्रच येणार संजय राऊत साहेबांनी आता बाहेर गेले की आम्ही सगळे पाच तारखेला येणार

दोन भाऊज एकत्र येणारच आहे ठाकरे आहेत महाराष्ट्र हा ठाकरेंचा आहे प्रदोहरकरे माननीय शिवसेना ठाकरे यांचाच आहे महाराष्ट्र मध्ये मध्यंतरी ज्या ठिकाणी जे काही झालं असेल तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये काय चाललं महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने तोडफोड चालली इकडे पडवा तिकडे पडवा हे खोके द्या हे द्या ते द्या ते जनतेला नाही पटलं आणि म्हणून आता ज्यांनी खोके विके घेतले ज्यांनी हे केलं त्यांचं आता अस्त होण्याचा काळ आलेला आहे नाही मी या ठिकाणी सांगतो ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर खूप महाराष्ट्रामध्ये खूप चैतन्य निर्माण होईल आणि खूप जबरदस्त वातावरण निर्माण होईल आणि काही होऊ शकता ते घाबरले ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घाबरले जर हे दोघं भाऊ एकत्र आले तर ते दोघं भाऊ एकत्र येऊ नये म्हणून डावपेच चालले त्यांचे परंतु राज ठाकरे साहेब तसं काही करणार नाही ते जरी त्यांच्या ते भेटायला तरी ते, ते, ते बोलतील आणि काही बोलणार नाही मोर्चावर बंदी घालायचा प्रयत्न चालू चालू आहे आहे झालं तरी मोर्चा निघणार बंदी, बंदी आता पण किती वेळ झाली तरी आम्ही अटक झाली काय झालं पण आम्ही मोर्चा काढणार म्हणजे काढणार एकत्र नाही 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 एकत्र यायला आहे योग असतो योग असतो काळ असतो योगाप्रमाणे जे काही असेल ते त्या ठिकाणी होत इम्तिया जरा अडचणीत आली त्यांच्या वक्तव्या आता ते एमटीएस दिले तर काय राहिलं नाही त्याला सोडून द्या त्याला काय एमटीएस जेल मध्ये एमआयएम ही भाजपची बी टीम आहे त्यामुळे त्याच्याबद्दल काय बोलायचं नाराजी नाही ते एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि ते आमच्या सोबत आहे आता एक तारखेला मीटिंग मध्ये ते सुद्धा असतात नाही नाही आता गुणवर्त सदावर्ती फक्त आता काय झालं त्यांचं बँक एसटी कॉपरेट बँक डुबवली एसटी खातं डिपोर्ट डुबवलं आणि अजून अजून का काय पाहिजे फक्त काही काय म्हणतात फक्त बरोबर काहीतरी बोलतात बोलता बाकी ठीक आहे चोटमे हेच गेले घरी देवाला आता साकडं घालणार हे शिवसेना पक्ष म्हणून मानणे उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी या ठिकाणी जवळपास खूप मोठ अडीचशे कोटीच काम त्या ठिकाणी मुख्यमंत्री असं लिहिलं होतं तर असच त्या ठिकाणी मुख्यमंत्री पद त्यांना परत मिळावा आणि महाराष्ट्रातील शेतकरी जनता बाकी सर्व नागरिक मराठी माणसं एकत्र राहून त्या ठिकाणी महाराष्ट्राचा विकास करावा हीच भूमिका आहे ते तर आम्ही मनात मागून ओपनली नाही बोलतात दोघं एकत्र यावं शहाजी बापू गुलाबराव पाटील ते बोगस आहे दोघही ते बोगस आहे शहाजी बाबू फक्त हे हवा हे वा आणि दुसरे असे आहेत तर बोगस दे मला एक सांगा ज्या पद्धतीनं दोन ठाकरे एकत्र येणार आहेत त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार आहेत महाविकास आघाडी नाही आम्ही आमच्या दोन भावांचं त्या ठिकाणी शकतो दोन भाऊ एकत्र येणार असे आमची आमच्याकडे प्रक्रिया सुरू झाल्या सारखं वाटतं आता ते खरं पाच तारखेला आणि बाकी नंतर जे काही होईल ते दोन भावांनाच माहित आहे पण तो ठाकरे येते दोन्ही ठाकरे असल्यामुळे त्या ठिकाणी प्रबोधनकरांचे नातू माननीय शिवसेना प्रमुख पुतणे आणि चिरंजीव हेच आता महाराष्ट्र चालवतील बाकी कोण नाही असं आम्हाला वाटत